नमस्कार सोलापूरकर, मी राज शिंदे. आपण आज आलोय akkalkot रोडला श्री वसुंधरा हाईट्स या प्रोजेक्टला. हा प्रोजेक्ट akkalkot रोडला सादुल पेट्रोल पंपाच्या शेजारी आहे. ह्या प्रोजेक्ट पासून काही अंतरावर कॉलेज, शाळा, भाजी market, S V C S school, government polytechnic college, W I T college, super market या सर्व गोष्टी ह्या, ह्या प्रोजेक्ट पासून नियर बाय आहेत. तर चला तर आपण ह्या प्रोजेक्टची माहिती जाणून घेऊया. श्री वसुंधरा हाईट्स हा जो प्रोजेक्ट आहे टोटली बारा हजार पाचशे स्क्वेअर फूट मध्ये आहे आणि ह्या प्रोजेक्टचं बिल्टअप जो आहे सहा हजार पाचशे मध्ये आहे आणि टोटली ट्वेल्व फ्लोअरचा प्रोजेक्ट आहे. बेसमेंट आणि ग्राउंड फ्लोअर आपलं पार्किंग आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलर साठी पार्किंग केलेलं आहे आणि ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर आपलं कमर्शियल आपण केलेलं आहे आणि बाकी टेन फ्लोअर रेसिडेन्शियल आहे आपल्याकडे. श्री वसुंधरा हाईट्स मध्ये कमर्शियल स्पेस आणि शॉप जे आहेत ते तुम्हाला इथे दोनशे एकतीस स्क्वेअर फूट ते चौदाशे सदतीस स्क्वेअर फूट पर्यंत मिळतील, जे की ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरला आहेत. आणि शॉप्स आणि कमर्शियल जे आहेत ते रेडी पोझिशन मध्ये आहे. आपण एक साईट व्हिजिट करून माहिती जाणून घेऊ शकता. श्री वसुंधरा हाईट्स या प्रोजेक्टचा भव्य एंट्रन्स गेट जो की या ठिकाणी असणार आहे, जो की मेन गेट असेल. श्री वसुंधरा हाईट्स मध्ये दोन स्टेअरकेस केलेले आहेत. श्री वसुंधरा हाईट्स मध्ये दोन लिफ्ट आहेत विथ बॅटरी बॅकअप.
श्री वसुंधरा हाईट्स मध्ये एका फ्लोअरला सहा फ्लॅट आहेत. वन बी एच के चे दोन आहेत, टू बी एच के चे चार आहेत. वन बी एच के जे आहे सातशे अठ्याहत्तर आणि आठशे स्क्वेअर फूटचा आहे आणि टू बी एच के जे आहे नऊशे अठ्ठ्याऐंशी ते एक हजार पन्नास स्क्वेअर फूट पर्यंत आहेत. आणि सर्व फ्लॅट पूर्व आणि पश्चिम फेसिंगला आहेत आणि कोणत्याही फ्लॅटमध्ये नो कॉमन वॉल आहे. solapur आत जो की हा प्रथमच प्रोजेक्ट आहे नो कॉमन वॉल दिलेला आहे. चला तर आपण श्री वसुंधरा हाईटचा sample flat पाहूया. तर आपण आता आलोय सॅम्पल फ्लॅटमध्ये, जो की एक हजार त्रेचाळीस स्क्वेअर फूटचा आहे. आपण ह्या प्रोजेक्टमध्ये मेन डोअर जो असणार आहे तो पूर्णपणे सागवानाचा असणार आहे आणि लॉक्स वगैरे पूर्णपणे आपण युरोपाचे दिलेले आहेत. हा आहे सॅम्पल फ्लॅटचा लिव्हिंग रूम, जो की अकरा बाय साडे पंधराचा आहे. ही आहे बाल्कनी, जी की अकरा बाय सात स्क्वेअर फूटची आहे. हा आहे कॉमन बेडरूम, अकरा बाय बाराचा बेडरूम. हा आहे या फ्लॅटचा कॉमन वॉशरूम, जे की सात बाय चार स्क्वेअर फूटचा आहे आणि आपण इथे केलेला आहे कॉमन बेसिंग. त्यानंतर आपण आता आलोय मास्टर बेडरूम मध्ये with attach bathroom with attach gallery. हा जो बेडरूम आहे दहा बाय बाराचा बेडरूम आहे. तुम्ही बेडरूम मास्टर बेडरूमचा वॉशरूम जो आहे तो आठ बाय चार स्क्वेअर फूटचा आहे, जो की आपण वेस्टर्न मध्ये केलेला आहे.
जे की आपण इथे स्टँडर्ड फिटिंग दिलेले आहेत. चला तर आपण किचन बघूया. हा आहे प्रशस्त तुमचं दहा बाय दहाचं किचन आणि आपण त्याला लागूनच दहा युटिलिटी दिलेली आहे, जे की तुम्ही वॉशिंग मशीन साठी यूज करू शकता. तर सोलापूरकर, कसा वाटला तुम्हाला sample flat कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर ह्या प्रोजेक्ट बद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आजच ह्या प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि खाली दिलेल्या नंबरला कॉल करा आणि माहिती जाणून घ्या. धन्यवाद.